सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवार रोजी अक्षय तृतीया आलेली आहे. वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया म्हणतात. साडेतीन मुहूर्तांपैकी अर्धा शुभ मुहूर्त समाज समजला जातो ते म्हणजे अक्षय तृतीयाचा हा सण. हा श्राद्ध दिवस मानला जातो. हा दिवस पितरांचा सण मानला जातो. वास्तुशांती करता देखील हा शुभ मुहूर्त चांगला मानला जातो, शुभ मानला जातो. बुधवार आणि रोहिणी नक्षत्र ज्या अक्षय तृतीयेला येईल ती सर्वात महत्त्वाची आणि पुण्यकारक मानली जाते. बघा, महिला असतील, पुरुष दादा असतील, अक्षय तृतीयेचा हा सण सोन्यासारखा सण. या वर्षी यंदाची अक्षय तृतीया तीस एप्रिल बुधवार रोजी रोहिणी नक्षत्रावर आलेली आहे. खूप छान दिवस आहे. या दिवशी तुम्हाला जर कुठलं नवीन कामाची सुरुवात करायची असेल, वास्तुशांती करायची असेल, गृहप्रवेश करायचा असेल, गणेश पूजन करायचं असेल, कुठली नवीन वस्तू घ्यायची असेल तर मुहूर्त पाहण्याची सुद्धा गरज नाही. अतिशय शुभ दिवस आहे. संपूर्ण दिवसच हा शुभ आहे. या दिवशी केलेले दान, हवन, तर्पण, पूजा, जप इत्यादी पुण्यकर्म अक्षय टिकून राहते. म्हणून अक्षय तृतीया ही पुण्यतिथी सुद्धा समजली जाते. थोडक्यात काय तर पितरांचे रो ऋण फेडण्याचा हा दिवस आहे. हा दिवस परशुराम जयंती म्हणून सुद्धा ओळखला जातो. खूप छान दिवस आहे. महिला असेल, पुरुष दादा असेल, या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. आपण सर्वांनी अगदी लहान लेकरं असतील ना त्यांना सुद्धा या दिवशी लवकर उठवायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला सर्वांना हळद टाकून आंघोळ करायची आहे. हा दिवस जसा पितरांना समर्पित आहे, जसा परशुरामा रामांना समर्पित आहे, तसाच हा दिवस लक्ष्मी नारायणाला सुद्धा समर्पित आहे. या दिवशी लक्ष्मी नारायणाची जी व्यक्ती मनापासून श्रद्धेने भक्ती सेवा करेल त्या व्यक्तीचं चांगलं सात जन्मांचं दुःख दारिद्र्य नक्कीच लक्ष्मी माता दूर करणारा हा दिवस. म्हणून सर्वांनी आंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. जे काही मानसिक शारीरिक त्रास असतील, विकार असतील, संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमच्या सर्व सोन्यासारख्या इच्छा असतील ज्या बऱ्याच दिवसांपासून तुम्ही वाट बघत आहात की माझी ही ही इच्छा पूर्ण व्हावी, या शुभ मुहूर्तावर जर तुम्ही हळद टाकून आंघोळ केली तर तुमची सर्व इच्छा नक्कीच प्रभू श्री विष्णू श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी नक्कीच पूर्ण करणारा हा दिवस आहे. म्हणून आंघोळीच्या पाण्यात हळद टाकूनच आंघोळ करायची आहे.
अक्षय तृतीयेच्या दिवशी महिलांनो काही खास गोष्टी आपल्या घरात आवर्जून करायच्या आहे, जेणेकरून सर्व दुःख, दारिद्र्य, इडा पीडा, जे काही पितृदोष असतील, वास्तुदोष असेल, कुणाची नजरबाधा लागलेली असेल, घरात अडीअडचणी असतील, संपूर्णपणे नष्ट करण्याचा हा दिवस आहे. लवकर आंघोळीनंतर आंघोळ झाली की लगेच थोडं पाणी घ्यायचं आहे. पाण्यात थोडीशी हळद टाकायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे, गुलाबजल टाकायचं आहे, एखादी कापूरवडी असेल बारीक कांडून घ्यायची आहे. ते सर्व गोष्टी पाण्यात मिसळून घ्या आणि संपूर्ण घरात कान्या कोपऱ्यात अवश्य हे पाणी शिंपडून द्यायचं आहे. अगदी घराच्या अंगणात जरी शिंपडलं, मुख्य उंबरठ्यावर तर आवर्जून शिंपडा. जे काही वास्तुदोष असतील ते संपूर्णपणे नष्ट होईल, जी नकारात्मकता असेल ते संपूर्णपणे नष्ट होईल असा हा दिवस आहे. महिलांनो, हे छोटे मोठे उपाय तुम्हाला वाटत असेल काय करायचे, पण नाही. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी अर्धा शुभ मुहूर्त आहे. या जर शुभ मुहूर्तावर आपण काही गोष्टी केल्या तर खरंच शुभ ठरतात, अक्षय टिकू टिकून राहतात. तुम्ही नकारात्मकता घालवण्यासाठी या गोष्टी आवर्जून या दिवशी करायच्या आहे. हे पवित्र पाणी आपल्या घरात प्रत्येकाने शिंपडून द्यायचं आहे. महिलांना काही अडीअडचणी असेल, माझ्या दादांनी हे उपाय सेवा केली तरीही चालेल. नंतर आपलं मुख्य दारसुद्धा प पुसून घ्यायचं आहे स्वच्छ. मुख्य दारावर सुद्धा हळदी कुंकवाने एक स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. जरी तुम्ही गुढीपाडव्याला काढलं असेल, रामनवमीला काढलं असेल, स्वच्छ पुसून घ्या. पुन्हा नवीन स्वस्तिक काढायचं आहे. या शुभ मुहूर्तावर स्वस्तिकाच्या आजूबाजू दोन दोन रेषा नक्की ओढा, तेव्हाच शुभ स्वस्तिक पूर्ण होत असतं. आंब्याची डहाळी किंवा आंब्याच्या पानांचं तोरण झेंडूच्या फुलामध्ये आपल्या हाताने बनवा किंवा तुम्ही विकत आणलं असेल, छान असं तोरण आपल्या मुख्य दारात लावायचं आहे. तुम्हाला मुख्य उंबरठा स्वच्छ पुसून हळदीचं लेपन या दिवशी आपल्या उंबरठ्यावर झालंच पाहिजे. आपली लक्ष्मण रेषा असते आणि ती लक्ष्मण रेषा आपण जर अशी पवित्र करून ठेवली, सकारात्मक बनवून ठेवली तर आपल्या उंबरठ्यावर सुद्धा कधी न नकारात्मकता प्रवेश करू शकत नाही. आणि आपल्या घरात नांदते ती म्हणजे अखंड लक्ष्मी, ते आपलं घर सोडून कधीच जात नाही. म्हणून या दिवशी आपल्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन झालंच पाहिजे. पावलं लावलेली असेल देवी लक्ष्मीची, छान हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा. दाराशी रा लहानशी का होईना आपल्याला रांगोळी काढायची आहे, रांगोळीची सुद्धा पूजा करायची आहे. झालंच तुम्हाला तर दोन्ही वेळेला दाराशी, मुख्य दाराशी दिवे लावा. नाही जमलं संध्याकाळी लावा. तुळशी मातेची या दिवशी आवर्जून पू पूजा करा. तुळशी म्हणजे साक्षात लक्ष्मी आहे, श्रीहरी विष्णू आहे, म्हणून तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुम्हाला तुळस लावायची असेल महिलांनो, छान दिवस आहे. कुठलंही शुभ काम करायला अजिबात या दिवशी बघू नका मागे पुढे. जे काही शुभ काम करायचे आहे, ज्या काही शुभ वस्तू आणायच्या असतील तुम्हाला घरात, त्या तुम्ही आणू शकता. या दिवशी आवर्जून आपल्या घरात महिलांनो तुम्हाला जर हळद लागत असेल, मीठ लागत असेल, धने, दालचिनी, वेलची, वेलदोडे म्हणजे जे तुम्हाला सामान आणायचं असेल या दिवशी आणायचं आहे, तुम्हाला खूप शुभ ठरेल. किंवा आदल्या दिवशी आणून ठेवलं तुम्ही तरीही चालेल, पण या दिवशी हे साहित्य वापरून आपल्या घरात उपाय सेवा नक्की करा. हळद टाकून आंघोळ करा, हळदीचं घरात ले उंबरठ्यावर लेपन करा. हळदीचे हे उपाय जर आपण केले तर सोन्यासारखं सुख शांती आपल्या घरात लक्ष्मी माता घेऊन येते आणि अखंड टिकून राहते. कारण अक्षय तृतीयेचा दिवस आहे, अखंड टिकून राहणाऱ्याच या गोष्टी आपल्या घरात घडवून आणायच्या आहे. म्हणून या दिवशी हे ह्या गोष्टी महिलांना आवर्जून करायच्या आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला लक्ष्मीवर्धक वस्तू खरेदी करायच्या आहे. तुमच्या घरात जर श्रीयंत्र नसेल, तुम्ही आदल्याच दिवशी आणून ठेवलं किंवा अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी आणून देवघरात स्थापन केलं तुम्ही, अतिशय शुभ मुहूर्त आहे. लक्ष्मी मातेची मूर्ती आणायची असेल, बाळकृष्णाची मूर्ती आणायची असेल, दक्षिणावर्ती शंख आणायचा असेल, कवड्या आणायच्या असतील, पिवळ्या कवड्या, अतिशय शुभ मुहूर्त आहे. या सर्व वस्तू तुम्हाला ज्या ज्या लागतात देवांसाठी त्या आणू शकता आणि या दिवशी घरात देवघरात स्थापन नक्की करा. आता ज्यांना सोनं परवडत असेल त्यांनी सोनं खरेदी करून आणा, देवघरात देवांसमोर सोन्याची पूजा करायची आहे. आता ज्यांना सोनं परवडत नाही, कारण भाव पाहिले तर आपल्या प्रत्येकाला सोनं परवडणारं राह राहिलेलं नाही, मग तुम्ही देवी आईला आवडतील अशा वस्तू जरी खरेदी केल्या, तुम्ही श्रीयंत्र खरेदी करू शकता, माता लक्ष्मीची मूर्ती खरेदी करू शकता, चांदीच्या पादुका. महिलांनो, तुम्हाला जर तुमच्या मुख्य उंबरठ्यावर म माता लक्ष्मीच्या चांदीच्या पादुका स्थापन करायच्या असतील तर अक्षय तृतीयासारखा सोन्यासारखा दिवस पुन्हा येणे नाही. या दिवशी चांदीच्या पादुका आधीच जरी आणून ठेवल्या आणि या शुभ मुहूर्तावर आपल्या मुख्य उंबरठ्यावर स्थापित केल्या, या दिवशी माता लक्ष्मीच्या या पा पादुकांची पूजा केली, अतिशय शुभ ठरेल. तुमचं घर सोडून माता लक्ष्मी कधीच जाणार नाही असा हा दिवस आहे. धने, थोडे तरी धने या दिवशी नक्की खरेदी करून आणायचे आहे. गूळ खरेदी करून आणा. ज्या वस्तू गाईचं तूप लागत असेल महिलांनो, गाईचं तूप खरेदी करून आणा. चण्याची डाळ लागत असेल, आपण तर पूर्णावरणाचा नैवेद्य करतोच, थोडीशी चण्याची डाळ खरेदी करून आणायची आहे. तुमच्या घराजवळ जर गाय असेल तर एखादी पुरणाची पोळी, ताजी तूप लावून पुरणाची पोळी गोमातेला आठवणीने खाऊ घालायची आहे. सकाळी खाऊ घाला, संध्याकाळी खाऊ घाला.
जेव्हा तुम्हाला गाय दिसेल तिला नमस्कार करा आणि स्वतःच्या हाताने गोमातेला पुरणाची पोळी, नसेल पुरणाची पोळी केलेली, साधी चपाती असेल, ताजी साधी चपाती घ्यायची, त्याला तूप लावायचा, थोडासा गुळाचा खडा ठेवा आणि स्वतःच्या हाताने गोमातेला नैवेद्य खाऊ घालायचा आहे. यामुळे काय होईल ना, आपल्या घरात ज्या आधीच्या महिला गेलेल्या असतील, मग त्या तृप्त असू द्या किंवा अतृप्त असू द्या, यामुळे त्यांना मोक्ष मिळेल आणि त्यांना शांतता मिळेल आणि त्यांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळेल. म्हणून या दिवशी तुमच्या घरात पूर्वज पूर्वजांमध्ये काही महिला गेलेल्या असतील, मग त्या त्रासदायक गेलेल्या असतील किंवा आनंदाने गेलेल्या असतील, त्यांचा जर आशीर्वाद तुम्हाला भरभरून पाहिजे असेल तर या दिवशी आवर्जून प्रत्येकाने गोमातेला, गाईला एक घास का होईना आनंदाने आपल्या स्वतःच्या हाताने खाऊ घालायचा आहे. मग महिलांनी खाऊ घातला, पुरुष दादांनी खाऊ घातला किंवा मुलं मोठे असतील त्यांच्या हातून खाऊ घातला तुम्ही तरीही चालेल, पण गाईची ही सेवा नक्की करा, नमस्कार करा. तिच्या पोटाला हात लावता आला तर नक्की हात लावा, ती जर मारत असेल तर लांबून नमस्कार करा, पण घास का होईना, एक घास का होईना, ताजा घास गोमातेला आठवणीने खाऊ घाला. सर्वांनाच प्रश्न पडलेला असेल की अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त काय, तर अक्षय तृतीयेची तिथी प्रारंभ होणार आहे एकोणतीस एप्रिल मंगळवार रोजी संध्याकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांनी ही अक्षय तृतीया तिथी प्रारंभ होणार आहे आणि तीस एप्रिलला दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. पण सूर्योदय बघितलेली तिथी अक्षय तृतीयेची तिथी असणार आहे, म्हणून तीस एप्रिलचा दिवस अक्षय तृतीयेचा दिवस संपूर्ण दिवस हा शुभच आहे. पण आपण जी पण पितरांची सेवा करणार आहोत त्या पितरांच्या सेवेसाठी दुपारी दोन वाजेपर्यंतच हा शुभ मुहूर्त आहे. म्हणून आपण दोन वाजून तेरा मिनिटांपर्यंतच जे काही पितरांची तुम्ही सेवा करणार असाल, पूजा करणार असाल, तर्पण विधी, घागर पूजन, कुणी सवाष्ण पूजन करणार असाल, तुम्ही ग सवाष्णी जेवण घा घालणार असाल तर या सर्व सेवा तुम्हाला पितरांच्या सेवा दुपारी तीस एप्रिल रोजी बुधवारी रोहिणी नक्षत्रावर अक्षय तृतीया आलेली आहे. या दिवशी दुपारी दोन वाजेपर्यंतच आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. आता बऱ्याच महिलांना, पुरुष दादांना भगवान विष्णू, माता लक्ष्मीची सेवा करायची असेल, मग तुम्ही सकाळी पण सेवा केली किंवा संध्याकाळी जरी तुम्ही महा माता महालक्ष्मीची, श्रीहरी विष्णूंची किंवा आपल्या देवी देवतांची, तुम्ही ज्या देवी देवतांना मानतात या दिवशी केलेलं पूजन, केलेली सेवा अखंड टिकून राहणार आहे. म्हणून या दिवशी आपली माता महालक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूंची प्रत्येकाने सेवा करायची आहे.
अक्षय तृतीया हे नाव कसे पडले? बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो. या दिवसानिमित्त जप, होम, पितृतर्पण, दान, पूजा वगैरे पुण्यकर्म केल्याने ते अक्षय पुण्यदायक होते. म्हणून या दिवसाला अक्षय तृतीया हे नाव पडलेले आहे. भगवान श्रीकृष्ण हा पांडवांचा सखा तसाच त्यांचा पाठीराखा आणि त्यांचा मार्गदर्शकही अस आहे. पांडव कोणत्याही अडचणीत संकटात सापडतात श्रीकृष्ण सखा त्यांच्या रक्षणासाठी लगेच हजर व्हायचा. त्यांना संकटातून सुटण्यासाठी सल्ला द्यायचा, युक्तीच्या चार गोष्टी सांगायचा. कृष्णांचे त्यांच्यावर सदैव प्रेम होते. पांडवांच्याही मनात ध्यानात श्रीकृष्णच असायचे. ते सुखात असो किंवा दुःखात त्यांना श्रीकृष्णांची आठवण व्हायची लगेच. लढाई अगर दान धर्माची बाब असो, भगवान श्रीकृष्ण त्यांना योग्य उपदेश मार्गदर्शन करायचे. एकदा पांडव गंगेवर स्नानाला गेले. श्रीकृष्णही बरोबर होते. पांडव रथ दूर सोडून गंगेच्या काठी आले. एका सुंदर मंदिरात जाऊन बसले. चर्चा करता करता विषय निघाला. धर्मराज फार धार्मिक, त्याला नेहमी दानधर्म करावासा वाटायचा. यावेळी त्याच्या मनात आले, माणसाने केलेले पुण्य कायम कसे टिकेल? त्याने लगेच श्रीकृष्णांना विचारले. श्रीकृष्णांनी लगेच सांगितले, वैशाख शुद्ध तृतीयेला दान करावे. या दिवशी होम हवन करावे, यज्ञात आहुती द्याव्यात, देवांच्या नावाने दान धर्म करावा. आपल्या परलोकात गेलेल्या पित्रांकरता, वाडवडिलांकरता त्यांच्या नावाने पुण्यकर्म, तर्पण, दान धर्म करावे. अशा प्रकारे या दिवशी केलेले कर्म कायम टिकते, सदैव अक्षय राहते. धर्माला ते ऐकून फार आनंद झाला. त्याला हवी असलेली गोष्ट समजली. वैशाखाच्या पहिल्या पंधरवाड्यात येणारी तिसरी तिथी ही शुद्ध तृतीया, म्हणून या तिथीला अक्षय तृतीया असं म्हणून ओळखलं जातं. म्हणून या दिवशी पितरांची सेवा, देवांची सेवा केल्याने किंवा दान धर्म केल्याने अक्षय आपल्याला फळ मिळत राहतं. हे फळ कधीही संपत नाही. या दिवशी पितरांसाठी आपण जेवढं दान धर्म करू ना, जेवढं खिशाला जेवढं परवडेल ना तुम्हाला तेवढं दान धर्म करा. पाण्याचं दान करा, अन्नाचं दान करा, कपड्या लत्तांचं दान करा. उन्हाळा चालू आहे, पाणी दान आणि अन्नदान सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. म्हणून एखाद्या गरिबाचं पोट भरेल, त्याला पिण्याला पाणी मिळेल, एवढं तरी दान आपण प्रत्येकाने करायचं आहे. तुम्ही पण करा, मी पण करणार आहे. एखाद्या मंदिरात आपण स्वामी दर्शनासाठी या दिवशी नक्की जा आणि तिथं गोरगरीब असतील त्यांना खायला द्या, प्यायला पाणी द्या, त्यांना काहीतरी तुम्हाला कपडे लत्ते द्यायचे असतील. पैसे दान करण्यापेक्षा अन्न आणि पाण्याचं दान या दिवशी सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. आता पैसे तुम्हाला जर द्यायचेच असतील, चांगल्या कामाला ते लोक वापरत असतील, तुम्ही देऊ शकता.
पण तुम्हाला जर वाटत असेल ती व्यक्ती, ती गरीब व्यक्ती त्या पैशाचा म्हणजे दुरुपयोग करणार आहे, मग तुम्ही पैसे दान नाही केले त्यांना, मग पाणी दान करा, अन्न दान करा. तुम्हाला जास्तीत जास्त लोकांना अन्न दान करता येईल, पाण्याचं दान करता येईल, एखादा माठ दान करता आला तुम्हाला तर अतिशय उत्तम. माठ दान करण्याने करण्याचं या दिवशी सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. म्हणून तुम्ही पाणी, अन्न दान या दिवशी नक्की करा. गोरगरिबांना तुम्हाला वस्त्र दान करायचं असेल किंवा काही इतर वस्तू, शाळेचं तुम्हाला शिक्षणासाठी कोणाला मदत करायची असेल, तुम्ही तुमच्या पितरांचं नाव घ्यायचं आहे आणि मग दान करायचं आहे. तुमचं दान धर्म अक्षय टिकून राहणार आहे. हा दिवस पितरांचा सण आहे, म्हणून या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या देवांची पूजा वगैरे झाली, आपल्या देवांना सुद्धा या दिवशी लवकर उठायचं आणि आपल्या देवांना पंचामृताने, गाईच्या दुधाने अभिषेक करायचा आहे. तुम्हाला देवांच्या मूर्तीची, श्रीयंत्राची स्थापना करायची असेल, छान अशी पंचामृताने अभिषेक घालून देवी देवतांना स्नान घालून स्वच्छ कपडा अंथरायचा आहे. देवघरसुद्धा स्वच्छ करून ठेवा. तांदळाच्या राशींवर देवांची स्थापना केली अतिशय उत्तम. किंवा विड्याची पानं असेल, विड्याची पानं शांतता आणि प्रसन्नता घरात आणतात, देवांना सुद्धा प्रसन्न करतात. तुम्ही विड्याची पानं जर अंथरून त्यावर देवांची स्थापना केली किंवा तांदळाच्या राशीवर तरीही चालेल. माता अन्नपूर्णेची मूर्ती असेल, तुम्ही वाटीत तांदळात ठेवलेली असेल, ते तांदूळ बदलून टाकले, छान माता अन्नपूर्णेला तुम्ही पंचामृताने दुधाने अभिषेक घाला, पुन्हा स्वच्छ पुसून तांदळाच्या राशीवर स्थापन करा. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीहरी विष्णूंची असेल, विठू माऊली, रुक्मिणी माता, गणपती बाप्पा, सर्व देवी देवतांना तुम्ही विड्याच्या पानावर किंवा तांदळाच्या राशीवर स्थापन केलं तर अतिशय उत्तम. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ आठवणीने आपल्या डब्यात, मुख जो मोठा डबा असेल महिलांनो तुमचा तांदळाचा, अन्नधान्याला वर्षभर तुम्हाला कशाला कमी पडणार नाही, तुमचा डबा कधी खाली होणार नाही, आयुष्यभर तुम्हाला धनधान्य साठत राहील, कशाला कमी पडणार नाही. माता लक्ष्मी अखंड वास करेल. म्हणून तांदळाच्या राशीवर स्थापन करायचं आहे. विड्याच्या पानावर स्थापित केलं, दुसऱ्या दिवशी ती विड्याची पानं तुम्ही निर्माल्यात टाकली तरीही चालेल. अक्षय तृतीयाच्या दिवशी तुमच्या घरात पितरांचे फोटो असतील, स्वच्छ पुसून घ्या, फुलहार घालायचा आहे, छान असं पूजा करायची आहे, एक दिवा लावून द्यायचा आहे. मातीची पंती जरी लावली तुम्ही तुम्ही तरीही चालेल. हा दिवस पितरांचा सण आहे, म्हणून या दिवशी दुपारी बारा वाजेनंतर पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी पितरांना उदक कुंभ दान करतात, म्हणजे पत्रावळी वेष्टन करावे. या त्या घटाला गंध लावावे, फूल, तीळ, सुपारी, विड्याची पाने, दक्षिणा, पाणी घालावे. घटाची पंचोपचार पूजा करून तो ब्राह्मणास दान करावा. घरातील सर्वांनी दक्षिणेकडं तोंड करून पितृस्तोत्र तुम्हाला हात जोडून पठण करायचं आहे. तुम्हाला जर पठण नाही करता आलं, तुम्ही दक्षिणेकडं तोंड करून हात जोडून बसायचं आणि यूट्यूबवर लावून दिलं तुम्ही आणि ऐकलं तरीही चालेल. पूजेला साहित्य काय काय लागतं तर तुम्हाला एक पत्रावळी लागणार आहे, थोडेसे तांदूळ किंवा तुम्हाला गहू लागणार आहे घटाच्या खाली ठेवायला, तुम्ही गहू ठेवले तरीही चालेल. गंध लागणार आहे, फुलं, तीळ, सुपारी, विड्याची पानं, दक्षिणा दक्षिणा सूत्र म्हणजे कलावा, लाल पिवळा धागा जो घटाला तीन वेढे किंवा पाच वेढे आपल्याला मारायचा असतो. तुम्ही घागर पूजत असाल किंवा नसल पूजत तरी पण या दिवशी पितरांचे फोटो असतील तुम्ही पुसून घ्यायचे असेल, नसेल तुमच्याकडं पितरांचे फोटो तुम्ही दक्षिणेकडं एक दिवा तरी दुपारी बारा वाजेनंतर तुम्हाला एक दिवा दक्षिणेकडं तोंड करून लावायचा आहे. मातीची पंती लावली तरीही चालेल. दुहेरी वात टाकायची आहे दिव्यात, चांगली मातीची पंती असेल किंवा दिवा असेल तुमच्याकडं, स्टीलचा असो, पितळाचा असो, अजून कसला असो, तो दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दुहेरी वात टाकायची आहे. जे तेल तुम्ही देवांसाठी वापरता ते तेल टाकायचं आहे. दक्षिणेकडं तोंड करून तो दिव्याचं मुख आलं पाहिजे आणि एक दिवा आपल्या पि पितरांच्या स्मरणार्थ म्हणजे पितरांना तुम्ही एक दिवा लावून द्यायचा आहे, नमस्कार करायचा आहे. तुम्हाला काही क्षमा याचना मागायची असेल, प्रार्थना करायची असेल ती तुम्हाला दक्षिणेकडं तोंड करून करायची आहे. आणि एक दिवा पितरांचे फोटो असो किंवा नसो, घागर पूजन करत असो किंवा नसो, एक दिवा प्रत्येकाने अक्षय तृतीयेच्या दिवशी दुपारी बारा वाजेनंतर दक्षिणेकडं तोंड करून असा एक दिवा लावून नक्की द्या. फक्त तेलाचा दिवा लावायचा आहे, दिव्यात काही नाही टाकलं, फक्त हळदी कुंकू फुलं वाहून त्या दिव्याची पूजा करायची आहे. नंतर तो दिवा भिजल्यानंतर तुम्ही निर्माल्यात टाकून द्यायचा आहे. नंतर तो दिवा कशाला पण नाही वापरला तुम्ही तरीही चालेल. पाण्यात विसर्जन करा किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही ठेवून दिला तरीही चालेल. अक्षय तृतीयेच्या दिवशी बऱ्याच घरांमध्ये मृतिका घट म्हणजे घागर, घट, केळी बऱ्याच नावांनी या घटाला बोललं जातं, म-, म्हटलं जातं. तुमच्याकडं आता काय बोलतात, आमच्याकडं घागर पूजतात असंही म्हणतात. प्रत्येकाची प्रथा वेगवेगळी असते. तुमची जशी परंपरा आहे, तुम्ही घागर पूजन कसं करतात तशाच पद्धतीने करायचं आहे. या गोष्टी करताना आपले जे पु-, वडीलधारी व्यक्ती असतात त्यांना विचारून घ्यायचं. मग सासू सासरे असतील, अजून कोणी पु-, मोठे व्यक्ती असतील घरात, त्यांना विचारूनच या गोष्टी करायच्या आहे. आपण नवीन काहीच सुरुवात करायची नाही. मी सांगते, माझा हा व्हिडिओ बघत असाल किंवा इतर कुणाचे व्हिडिओ बघत असाल तुम्ही, त्यांच्या सांगण्यावरून कुठल्याच गोष्-, गोष्टींची सुरुवात करायची नाही.
जी परंपरा आहे तुमच्या घरात, मग तुम्ही घागर पूजत असाल किंवा नसाल, तुमच्या घरात जर पूजन होत असाल असेल घागरीचं, मृतिका घट म्हणजे केळीचं, तर नक्की करा. नसेल तर तुम्ही सुरुवात नाही केली तरीही चालेल. कुणी सांगतंय म्हणून कुठलीच परंपरा लावून घ्यायची नाही. जी आपली आधीची परंपरा आहे, आपले वडीलधारी व्यक्ती जे सांगतात या गोष्टी करताना तरी, म्हणजे देवी देवतांच्या गोष्टी असू दे किंवा पूर्वजांच्या गोष्टी करताना पितरांच्या, आपले वडीलधारे जे सांगतात तेच आपण या गोष्टी करायच्या. या शुभ तिथींना तरी वडिलां वडीलधाऱ्या व्यक्तींना विचारून पुसूनच गोष्टी केलेल्या महत्त्वाच्या असतात. तर बऱ्याच जणांकडं घागर पूजली जाते, म्हणजे घट केळी पूजली जाते. तुमची जशी परंपरा आहे तशी पूजायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कावळ्याला सुद्धा तुम्ही घागर पूजन करत असाल किंवा नसाल, तुम्ही पितृतर्पण वगैरे जी सेवा पूजा करत असाल किंवा नसाल, तुम्ही दान धर्म करत असाल किंवा नसाल, या दिवशी प्रत्येकाने, आता काहीच जमलं नाही काहींना, मग काय करायचंय, पितरांच्या नावाने आपल्याला कावळ्याला दाराबाहेर एक वस्तू खायला ठेवायची आहे. मग तुम्ही जो नैवेद्य बनवेला बनवलेला असेल, पुरणपोळीचा असू दे, साधा वरण भात भाजी पोळी चपाती, तो नैवेद्य असेल किंवा काय करायचंय, थोडासा भात शिजवायचा आहे तुम्हाला, अळणी भात असेल तरीही चालेल, गोळाभर भात घ्यायचा आहे, ताजं दही टाकायचं आहे, थोडीशी चिमूटभर साखर टाकायची आहे. तो नैवेद्य एखाद्या पत्रावाळीत किंवा ताटलीत किंवा कागदावर घेऊन जायचा आणि घराबाहेर तुमच्या छतावर कावळे येत असेल, दाराबाहेर जिथं कावळे येत असेल, झाडाजवळ एखादं झाड असेल घराबाहेर तिथं जरी कावळे येत असेल, घरातला मुख्य कर्ता व्यक्ती पुरुष दादा असेल त्यांनी तो घास घेऊन जायचं, दही भात साखरेचा किंवा अजून नैवेद्य बनवलेला असेल पितरांसाठी देवी देवतांसाठी, तो नैवेद्य एखाद्या छोट्याशा ताटलीत किंवा पत्रावळीवर काढायचा आणि तो कावळ्याला ठेवून यायचा आहे. नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे की आमच्याकडून तुमच्या लेकरा बाळांकडून काही चूकभूल झाली असेल क्षमा करा, आमच्या ज्या अडचणी असेल त्या नश दूर होऊ द्या आणि प्रत्येक कामाला आम्हाला कामात आम्हाला यश मिळू द्या, आमची प्रगती होऊ द्या, कुटुंबाची भरभराटी होऊ द्या, तुमचा सदैव अखंड आशीर्वाद आमच्या घरादारावर तुमच्या लेकरा बाळांवर राहू द्या, अशी प्रार्थना करून तो नैवेद्य कावळ्याला ठेवून पितरांना नमस्कार करून तुम्हाला घरी यायचं आहे. मागे वळून पाहू नका, मागे वळून पाहू नका. चिमणी खातंय कबूतर किंवा कावळा, तुम्ही तुमचं कर्म केलेलं आहे. अक्षय तृतीयेला आठवणीने जी व्यक्ती आपल्या पितरांसाठी कावळ्याला घास ठेवते दाराबाहेर, त्या व्यक्तीला आपल्या पितरांचे भरभरून आशीर्वाद मिळतात आणि त्यांच्या पितरांना पण कायम शांतता, मोक्ष मिळत राहतो. म्हणून आठवणीने प्रत्येकाने अक्षय तृतीयेला कावळ्याला एक घास का होईना दाराबाहेर ताजा घास ठेवायचा आहे, नमस्कार करायचा आहे.
वैशाख शुद्ध तृतीयेला स्कंद आणि भविष्य पुराणात भगवान श्री हरी विष्णूंनी परशुरामाच्या रूपात माता रेणुकाच्या उदरी जन्म घेतला, म्हणून या दिवशी रात्रीच्या पहिल्या प्रहरात र रेणुका मातेचा पुत्र परशुरामाची जयंती साजरी करण्यात येते. चैत्र शुद्ध तृतीयेपासून अक्षय तृतीयेपर्यंत वसंत गौरीचा उत्सव साजरा केला जातो. चैत्र शुद्ध तृतीयेपर्यंत माहेरी आलेली गौरी महिनाभर राहून याच दिवशी सासरी जाते असा सुद्धा पुराणात समज आहे. यामुळे स्त्रिया घरोघरी हळदी कुंकू समारंभ करतात, स्त्रिया गाणी गात गौरीचे विसर्जन करतात, गोड पदार्थांचा नैवेद्य करतात. याच दिवशी श्रीकृष्णांना त्यांचा प्रिय मित्र सुदामा भेटला होता अक्षय तृतीयेच्या दिवशी. म्हणून या दिवशी श्रीकृष्णांनी आपल्या मित्राच्या जीवनातील दुःख दारिद्र्य दूर केले, सुदामाचे पोहे आवडीने खाल्ले. म्हणूनच या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मींना तांदूळ अर्पण करण्याची जुनी प्रथा आहे. म्हणून या दिवशी काय करायचंय, महिला असतील पुरुष असेल, सकाळी तुम्ही पूजा करत असाल देवी देवतांची किंवा संध्याकाळी काय करायचे, मूठभर तांदूळ घ्या किंवा मोजून घेतले तुम्ही अकरा, एकवीस, एकशे एक अशा पद्धतीने पण घेऊ शकतात किंवा मूठभर तांदूळ घ्यायचे. त्या तांदळाला कोरडी हळद लावून घ्यायची आहे, ओली हळद करू नका, थोडीशी हळद लावून घ्यायची आहे तांदळांना. आणि माता लक्ष्मी श्री हरी विष्णूंना तुमच्या मनातील इच्छा बोलून ते तांदूळ त्यांच्या चरणी अर्पण करून द्यायचे आहे. साता जन्मांचं दुःख असेल, दारिद्र्य असेल, चिंता असेल नक्कीच दूर होईल. जीवनात सुख, शांतता, आनंद, संपन्नता लाभणार आहे. अक्षय धनधान्याची तुम्हाला प्राप्ती होईल. म्हणून प्रत्येकाने मूठभर तांदूळ या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मीच्या चरणी नक्की अर्पण करायचं आहे. याच दिवशी श्री बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे उघडे होतात. याच दिवशी वृंदावनमध्ये श्रीकृष्ण पादुका चरण दर्शन होते. याच दिवशी मंगल कार्य म्हणजे लग्न केले तर अतिशय शुभ ठरते आणि त्या पती पत्नीमध्ये नेहमी प्रेम वाढते, त्यांचा संसार सुखाचा होतो. म्हणून लग्नासाठी सुद्धा हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी प्रत्येकाने विष्णू सहस्त्र नामा नामावली ऐकायचं आहे किंवा पठण केला तुम्ही दिवा अगरबत्ती लावून देवघरात आसन घेऊन बसा. श्रीहरी विष्णूंची ही सेवा नक्की करा. व्यंकटेश स्तोत्र एक वेळा नक्की पठण करा. माता लक्ष्मीला तुम्हाला श्रीयंत्रावर किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल अकरा वेळा एकवीस वेळा तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्या कुलदेवीचा टाक असेल कुंकुमार्चन करा. देवी आईला एक पानाचा विडा अर्पण करा. झालंच तर देवी लक्ष्मीला एकवीस लवंगा उजव्या हातात घ्यायच्या आहे. महालक्ष्मी अष्टकाचा किमान आठ वेळा तरी तुम्हाला महालक्ष्मी अष्टक पठण करायचा आहे, आठ वेळा पाठ करायचा आहे आणि त्या एकवीस लवंगा तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहे. दुसऱ्या दिवशी त्या लवंगा आपल्या तिजोरीत तुम्हाला ठेवायच्या आहे. अखंड लक्ष्मी नांदेल तुमच्या घरात.